सध्या राज आणि उद्धव ठाकरेंच्या मनोमिलनाची जोरदार चर्चा सुरू आहे. दोन्ही राष्ट्रवादीही एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. यावर प्रहार संघटनेचे अध्यक्ष Bachhu Kadu यांनी मार्मिक टोला मारलाय. एकनाथ शिंदेंनीही उद्धव ठाकरेंसोबत यावं असा टोला त्यांनी लगावलेला आहे. सर्वांनी एकत्र आलं तर सर्वच सत्तेत येतील अशी अशी टीका Bachhu Kadu यांच्याकडून करण्यात आली आहे. आणि त्यांच्याशी बातचीत केलेली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. युती होणार असल्याचं बोललं जात आहे. काय वाटते, तुमची काय प्रतिक्रिया?
मला मला असं वाटतं फार चांगली गोष्ट आहे दोन भाऊ एकत्र येत असेल तर. आणि दुसरी गोष्ट, कशासाठी एकत्र येत आहे? सत्तेचे समीकरणं जुळण्यासाठी का लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी? हा फार महत्त्वाचा विषय आहे. आता एकंदरीत राज ठाकरेंच्या एक या सगळ्या दहा वर्षात ज्या भूमिका आहे आणि उद्धव साहेबांच्या भूमिका यामध्ये मूळ शिवसेनेपासून बराच लांब पल्ला दोघांनी गाठलेला आहे. आणि आता पुन्हा एक नवीन विचार घेऊन मला वाटते दोघाही भावांनी एकत्र आलं पाहिजे. पुऱ्या महाराष्ट्राची इच्छा आहे आणि चांगली गोष्ट आहे. एकंदरीत मनपा निवडणुकीच्या अगोदर आले तर त्याचा फायदा मुंबई महानगरपालिकेला होऊ शकतो.
राष्ट्रवादी एकीकरणाची ही चर्चा जी आहे ती जोर धरत आहे. अशा वेळेस शिंदेंनीही शिवसेनेसोबत जावं असं वाटते?
काय हरकत नाही. मला वाटते जर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादा एकत्र होत असेल आणि शिंदे आणि उद्धव साहेब एकत्र होणं, ते मग सगळे सत्तेत आले पाहिजे असं वाटतं. म्हणजे सत्तेच्या विरोधात कोणीच नसलं पाहिजे. सगळे सत्तेत येऊन कारभार अधिक कसा चांगला चालवता येईल, एक नवीन मला वाटते राजकारण लोकांना अनुभवायला येईल का विरोधात कोणीच नाही आणि सगळे सत्तेत आहे. मला वाटतं असा एक दिवस यायला काय हरकत आहे.
नक्कीच, विरोधात कोणीच नाही आणि सगळे सत्तेत राहतील असा एक दिवस येऊ शकतो, अशी प्रतिक्रिया जी आहे ती आता Bachhu Kadu यांनी दिली. आणि त्यामुळं येत्या काळात राजकारण नेमकं कोण्या दिशेला जातं हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताळेस्वामी, अनिरुद्ध दवाळे, झी मीडिया, अमरावती.
Zee चोवीस तास.